बराच वेळा आपण हॉटेलमध्ये वगैरे चिंचेची अशी आंबट गोड अशी ही चटणी नेहमीच खात असतो. तर अशी ही आंबट गोड चटणी तर कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण इथं आंबट गोड चटणी बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे चिंच एक अर्ध्या तासापूर्वी भिजत घातलेली होती. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण ह्या पाण्यासहित ही पूर्ण चिंच यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. ह्या पाण्याव्यतिरिक्त आता आपण यामध्ये पाणी टाकणार नाही आहे, कारण मग मिक्सरमध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायला थोडंसं जड जातं मग. आणि आता मी यामध्ये ॲड करते आहे गूळ. याची टेस्ट वाढवण्यासाठी मी इथे थोडासा लाल तिखट यूज करणार आहे. अगदी थोडीशी जिरा पावडर ॲड करते आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊया. तर आता हे देखील आपण मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. यामध्ये आपण आता थोडंसं पाणी देखील ॲड करणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही चिंचेची आंबट गोड अशी ही चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर यापेक्षाही जर ही थोडीशी पातळ हवी असेल तर यामध्ये तुम्ही आणखी थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तर तुम्ही देखील अशी ही चटणी नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर.